शेतकरी बांधवांना ही दोन दात आहे.
दोन दात आहे का?
दोन दात आहे का?
दोन दात, दोन दात, दोन दात.
आपल्याला कुठं पाहायला पैसे द्यायचे का?
हा पा पा, दोन दात आहे भाऊ, याच्यात खोटं नाही यावर.
हा, दोन दात आहे. आपल्याला पाहायचे पाहायला काय द्यायचे?
लबाडीचं नाही इथं काही.
बोला, काय बोलायचं? दिली त्या गाईवर म्हणले जा घेऊन, तर काय अडचण आहे न्यायला?
बोलतो ना
अरे एकच नाही ए भाऊ, एकच नाही,
नाही ते
एकच नाही. कारवड पहिला इथं कारवड 18 लिटर पिळी पहिला रो.
दोन जाते. या गाईचं असं वैशिष्ट्य आहे.
तिला वाघीण म्हणतात, वाघीण.
कसं बोलू पण मी चांगलं व्हायचे, चांगल्या व्हायच्या हिशोबाने बोलतोय. हा. ते दोन जाते चांगल्या होण्याच्या हिशोबाने. नाही नाही, 8-10 वर्ष निघत नाही. जवळजवळ 17 18 18 महिने लागत असं आहे ते.
जेव्हा 7 8 यात होत्या ना ते गाय, तेव्हा दाताला लागायची आहे का नाही?
16 16 17 17 महिने एक सारखं तर दुधाला चालतं त्याला लागत नाही.
चार दात ना
हा, चारची ते सहा व्हायची, पुण्यात काढायच्या तिनं परत चार.
पहिला रो मित्रांनो की
आहे चार.
हा,
चार दात.
एक जोड लावली, ही दुसरा सहा दाते.
दाताला चार दात आहेत.
एक दोन ही जोड लावलेला
ही दाताला सहा दात आहे. ही दाताला सहा दाते आणि ही चार दाते मित्रांनो. या ठिकाणी आता आलेले शेतकरी घेण्यासाठी व्यवहार समजेल कसा होतो काय होतो, त्यांना पटली तर घेतील, नाही दुसऱ्या ठिकाणी या ठिकाणी गाई वगैरे खरेदी करतील ते.
ते त्याच्या आतच करा, म्हणजे कसं आहे.
आता कसं आहे, एकदा बसायचं म्हणलं ना टाटावर, मग कोण किती खात हे मोजीत बसण्यापेक्षा खायला कसं भेटतं त्याच्याकडे लक्ष द्यायचं.
100.
हा
100ची द्या. व्यवहार झाला म्हणजे आपल्याला परत रिटर्न घेता येईल.
धर रे भाई, बोल बरं, फुलं फुलं बोल. काय त्याच्यात अर्धे 80 85 सोडून दे,
बोललो होतो ना 85.
80-85.
व्यवहार करायचा आहे.
बरं 80 द्या बोला.
जसं तर आम्ही 55 बोललो, मग आता आम्हाला 56 बोलून काय भेटन का?
40 ला मागे 40.
बोला खर्च पाणी आहे त्यांना.
मग असं नाही ना, काय व्यवहार करायचा म्हणले आणि व्यवहार जुळला पण पाहिजे ना.
बरं 2 कमी द्या 80 मध्ये.
एक गाय मागे 10,000 रुपये खर्च आहे.
तिकडे नको जाऊ ना,
75 लागे तुमचं डोकं. हे दलाल नाही म्हणून येतं, नाही तर 90च्या कमी कोणालाच सांगत नाही.
दोन कमी 600 तेवढं टार्गेट नाही, बजेट नाही ना,
बरोबर करा, फायनल करा दादा.
नाही ना
बजेट आणि टार्गेट नाही.
आमले कमीत कमी 8-7-8 हजार रुपये भाडं बी लागेल आमले.
आहे ना, भाडं लागन का इथं आम्हाला 3000 रुपये लागत या गायला.
खर्च पाणी आहे त्यांना.
हा
बोला, हिशोबाने बोला.
गाडी सगळं दागिरी घेऊ शकतो. तुमचीच कधीच लबाड बोलणार नाही हो.
तेवढं पुढं जात नाही ना,
नाही ना, यावरच होत नाही ना.
6.5 पर्यंत जात नाही ना, ते घेत नाही ना, घेत नाही ना.
किती भरपूर मागून राहिले माझ्या भावात.
जा 60ची किलो काय चोरून लपून जातो.
नाही रे शेठ, नाही. 65ला 10 गिरी का 2 मिनिटं दिकन ती.
अरे ते त्यांचं लोक एखाद्या गरीबाचं हे पाय रजिस्ट्रार माणसं आहे, आपल्या सोबतीला माणसं आहे, येणारे माणसं आहे, आणि थोडी गरीबाची जाणीव ठेवीच आहे.
हा घेऊन ऐकणार आहे, घेऊन एक आहे ना, आहे ना, आहे ना. आपल्याकडे आले पाहिजे पाहिजे, आपल्याकडे बी आले पाहिजे.
दोन पैसे व्यापारामध्ये कुठं पण भेटा द्या,
आहे ना, आपल्याकडे आले पाहिजे.
व्हिडिओ बघून अजून चार गिरे किती.
देणारा माणूस असेल तर दोन पैसे कुठं निघून येत्या.
येत्याल ना काका, येत्याल ना. बरोबर.
नशिबात नसेल तर किती माग पळालं तर काय उपयोग आहे त्याचा.
10,000 रुपये शेट आहे खर्च.
71,000 रुपयाला म्हणा आहे नाही, 61ला 65ला ना.
जाऊ दे, 61 देऊन टाका.
71 ला आहे का म्हणतो तुमचं?
कारड बी बघा काका, सडा पारून बी बघा तिचे.
अरे त्या कारवडी एवढा सड नाही तिथे एवढा नाही
हा, नुसतं हेलका नाही येतो मटणाचा गोळा, दूध द्यायला पाहिजे.
देऊन टाक.
ए मांड्याला यायला लागतील 95 पुढच्या हप्त्याला 95 लागतील 95.
कसं मयूर वरचा दादा भाऊ नाही आणला मी खिशात कवच मारायला, तोडपाणी करायला.
कुठं तो कुठं दाबण नाही तो.
7-8 हजार रुपये भाडं लागेल.
भाडं लागणारच काका, बारीक कारड बी घेतले तेवढंच भाडं लागणार आहे.
आता त्यांनी पण एक मिनिट ऐका, ज्या वेळेस त्यांनी शेतकऱ्याच्या घरी गाय घेतली तर शेतकऱ्यांनी बाजारात आणून नाही सोडली ना, त्यांनी भाडं तोडं खर्च पाणी करून आणावं लागतं ते.
बोला बरं, खर्च चालू झाला आपला.
याच्यामध्ये दोन पैसे कधी भेटतात, दोन पैसे कधी लॉस जातो, तो शेवटी व्यापाराचा भाग आहे.